हा दिपवाळीचा सण वाया घालवू नका. जर आपल्याला असं वाटत असेल की माझं भांडण झालं होतं, मी कशाला जाऊ, दीपावलीच्या निमित्ताने जा. दीपावलीसाठी आलोय, दीपावली करायची आहे, दादा मी दीपावलीसाठी आलोय. तुमच्या दादाच्या डोळ्यामध्ये पाणी यायलाच पाहिजे. तुमच्या बहिणीशी वाद झाला असेल, ताईकडे जा, ताई भाऊबीजला आलोय, तिच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. दीपावलीचा सणच असा आहे. म्हणून खऱ्या अर्थाने जर दीपावली साजरी करायची असेल तर सगळ्यात आधी तुमच्या घरी किती मिठाई बनवली त्याला महत्व नाही, तुमच्या घरी तुमची मुलं किती फटाकड्या फोडतायत त्याला महत्व नाही, तुम्ही किती रंगीबेरंगी कपडे घालताय त्याला महत्व नाही, तुमच्या घरी किती पाहुणे येतात, तुमच्या घरी किती भाऊ येतात, तुमच्या घरी तुमच्या किती बहिणी येतात आणि तुम्ही दुसऱ्याच्या घरी किती जाता याला महत्व आहे. प्रेमाला महत्व आहे. आणि हे प्रेम निर्माण करण्यासाठीच सण निर्माण झालेले आहेत. श्री स्वामी समर्थ. गुरुर् brahma गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु म्हणजेच brahmadev, गुरु म्हणजेच भगवान विष्णू आणि गुरु म्हणजेच महेश्वर. या त्रिमूर्ती जेव्हा एकत्रित आल्या तेव्हा दत्तप्रभूंचा आविष्कार झाला. दत्तप्रभू म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ, म्हणजे श्री नृसिंह सरस्वती, म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन करून आजच्या विषयाला आपण सुरुवात करूया. दीपावलीच्या निमित्ताने आपणा सर्वांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. आपल्या सर्वांना ही दीपावली भरभराटीची, सुखशांतीची आणि आनंदाची जावो असे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. आजचा आपला विषय आहे सण, व्रत, वार आणि प्रेम. हे सण, व्रत, वार कशासाठी निर्माण केले गेलेले आहेत? तर पूर्वज फार हुशार होते. आपल्याला वाटतं त्यांना काही कळत नव्हतं, आता आम्ही फार प्रगती केली. पूर्वजांना चांगलं माहीत होतं की आपण जर एकमेकांची नाती जपायची असतील, एकमेकांना जर प्रेम वाटायचं असेल आणि ते वाढवायचं असेल किंवा ते टिकवून ठेवायचं असेल तर आपल्याला ठराविक कारणाशिवाय एकत्रित येता येणार नाही. म्हणून पूर्वजांनी हे सण, व्रत, वार, वैकल्य निर्माण केले आहेत. त्या निमित्ताने आपण एकत्रित येतो, नाहीतर आपण एकत्रित येणार नाही.
आता दिवाळी आहे. दिपवाळीच्या निमित्ताने भाऊबीजेच्या दिवशी खास करून, बाकीचं तर ठीकच आहे, त्याच्या आधीचे जे कार्यक्रम चालूच आहेत. दीपावली खऱ्या अर्थाने वसुबारसपासून सुरू होते, ती भाऊबीजपर्यंत असते. परंतु आपण दीपावलीचा सण आणि भाऊबीज प्रेमाचं प्रतीक म्हणून आज आपण भाऊबीज याच विषयावरती बोलू. भाऊबीजेच्या दिवशी बहीण भावाला ओवाळते आणि ओवाळून एक प्रेमाचं नातं जागृत करते. काही ठिकाणी बहीण भाऊ एकत्रित आल्यानंतर दोघेही रडताना मी स्वतः पाहिलेले आहेत आणि काही ठिकाणी बहीण भाऊ एकमेकाचा द्वेष करून मी कशाला त्याच्या दारात जाऊ आणि मी कशाला त्याच्या दारात जाऊ असे एकमेकाशी बोलताना मी हे सुद्धा पाहिलेलं आहे. तर हा विरोधाभास कशामुळे झालेला आहे किंवा याची कारणं काय आहेत? तर याच्यात सर्वात आधी याची कारणं जर आपण शोधली तर आपल्या लक्षात येईल की हे सर्व स्वार्थ एक अडीच अक्षर आहेत. हे अडीच अक्षर माणसाच्या आयुष्यात कलंक निर्माण करणारी आहेत. स्वार्थ, हे सगळं स्वार्थामुळे द्वेष निर्माण होतो. मला तो असं बोलला, मला आला, माझं माझं घेऊन गेला, माझं आलं, मला माझं आणि मी मध्ये आपण अडकलेलो आहे, त्यामुळे हे असं घडतं. आपलं आयुष्य असून असून किती असणार आहे हो? प्रत्येकाचं तुम्ही आता बघणारे स्वामीसेवक बंधू आणि भगिनींनो, तुम्ही स्वतः ठरवा आपलं स्वतःचं आयुष्य किती आहे. 60 वर्ष, 70 वर्ष, 80 वर्ष, 90 वर्ष, किती वर्ष, आणि झुम करून निघून जातात 50, 60, 70, 80 वर्ष, कळत सुद्धा नाहीत. मग अशा वेळेला 60, 70, 80 वर्ष जर असे झुम करून निघून जातात आणि मग आपण या 60, 70, 80 वर्षामध्ये जर आपण एकमेकाशी द्वेषाने बोलत असो, एकमेकाचा द्वेष करत असो किंवा भांडण करत असो किंवा कोर्ट कचेरी करत असो, तर आपलं आयुष्य आपण वाया घालवत आहे. आपल्याला जे मिळालेलं 60, 70, 80 वर्ष आहे, यापैकी जर आपण 10 वर्ष, 5 वर्ष, 20 वर्ष जर कोर्टामध्ये आपण घालवत असेल तर आपल्या जीवनाचं सार्थक कसं होईल? आपल्याला हे जीवन कशासाठी मिळालेलं आहे? आपल्याला हे जीवन मागच्या प्रारब्धाचे भोग भोगण्यासाठी तर मिळालेलंच आहे, हे याआधी अनेक वेळा सुद्धा आपण बोललेलो आहोत. परंतु आपल्याला हे जीवन नवीन प्रारब्ध घडवण्यासाठी मिळालेलं आहे. मग आपण नवीन प्रारब्ध घडवण्यासाठी काय केलं पाहिजे?
तर काही नाही करता आलं तरी चालेल, परंतु कमीत कमी आपण एकमेकांशी गोड बोलणं, चांगलं बोलणं, एकमेकाच्या हिताचं बोलणं, एकमेकाला उपयोगी पडेल असं वागणं, एकमेकाच्या फायद्याची गोष्ट करणं, एवढं तरी करू शकतो ना. आणि हेच जीवनाची रीत आहे. हे मी तुम्हाला आता सांगतोय, परंतु ही रीत कळायला सुद्धा मला स्वतःला वयाचे 40वे वर्ष यावे लागले. 38, 39, 40 या 3 वर्षामध्ये माझ्या आयुष्यात कायापालट झाली आणि आता गेली 20 वर्ष मी स्वामीमय झाल्यामुळे हे सर्व मला आता कळत गेलेलं आहे. आणि तेच ज्ञान मी स्वामींच्या कृपेने माझा स्वानुभव मी आपल्यासमोर मांडतोय. म्हणून द्वेष करून किंवा भांडण करून आयुष्यातलं कोणताही प्रश्न सुटत नाही, अजिबात सुटणार नाहीत. म्हणून आपण एकत्रित आलो पाहिजे, एकत्रित राहिलं पाहिजे. जर आपण एकत्रित नाही आलो तर आपलं प्रेम अधिकाधिक वाढणार नाही किंवा आपलं प्रेम द्वेषामध्ये त्याचं रूपांतर होऊन आपण अडचणीत येण्याची शक्यता आहे. भाऊभाऊ एकत्रित असतील तर समोरची माणसं थोडेसे दबकून राहतात, आपल्याला इज्जत देतात, हे सत्य आहे. भाऊ बहिणीशी द्वेष करतो आहे, भाऊ भावाचा द्वेष करतो आहे, काही ठिकाणी तर पिता पुत्राचा द्वेष करतो आहे. एवढी वाईट परिस्थिती आहे. वागला असेल मुलगा, काही कारणास्तव वाईट वागला असेल, याचा अर्थ पिताने सुद्धा अल्लड आहे असं समजून त्याच्या चुका स्वतःच्या पदरात घेऊन त्याला माफ करणं हा महत्वाचा विषय आहे आणि त्याला पुन्हा ऍक्सेप्ट करणं हे तेवढंच गरजेचं आहे. कारण या जगामध्ये आई वडिलांसारखं माफ करणारं आणि प्रेम देणारं आणि साथ देणारं दुसरं कोणीही मिळू शकत नाही. त्या मुलाने पळून जाऊन लग्न केलं असेल किंवा काही चूक केली असेल म्हणून आईवडिलांनी त्याला घराचं बेघर केलं असेल आणि हकलून दिलं असेल किंवा तो स्वतःहून निघून गेला असेल तर त्याला ऍक्सेप्ट करणं गरजेचं आहे, त्याच्या फ्युचरसाठी गरजेचं आहे. मग तुमच्या जीवनाचा हेतू काय आहे?
जर वडिलांच्या जीवनाचा हाच हेतू आहे मुलांना जन्म देणं आणि त्यांना घराचं बेघर करणं, तर कुत्रे मांजरं सुद्धा हेच करतात ना. मग आपण काय केलं पाहिजे? तर आपण सगळ्यात आधी माफ करायला शिकलं पाहिजे. म्हणून या दिपवाळीच्या निमित्ताने जर पिता पुत्रांचं भांडण झालं असेल तर या दीपावलीच्या निमित्ताने एकत्रित या, एकमेकांची भेट घ्या, कडकडून गळीमिठी घ्या, कडकडून भेट घ्या, कडकडून मिठी मारा, पिता पुत्रांचं प्रेम जागृत करा, माता आणि पुत्रांचं प्रेम जागृत करा, भावा बहिणीचं प्रेम जागृत करा, भावा भावाचं प्रेम जागृत करा. आणि ते टिकवून राहण्यासाठीच असे सण आणि व्रत आणि वैकल्य आणि व्रत वार येत असतात. आपण एकत्रित येऊन आपलं प्रेम अधिकाधिक वाढावं, आपण एकत्रित येऊन टिकून राहावं, यासाठीच आपल्या पूर्वजांनी या सणांची निर्मिती केलेली आहे. या सणानिमित्ताने आपण एकत्रित येतो, एकमेकाशी भेटतो आणि भेटून एकमेकांना प्रेमाने आलिंगन देतो आणि त्याप्रमाणे आपली अधिकाधिक मैत्री वाढते असं समजू किंवा प्रेम वाढतं असं समजू आणि ते टिकवून राहण्यासाठी पुन्हा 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 रिपिटेशनमध्ये महिन्या 2 महिन्याने 3 महिन्याने असे सण येत असतात आणि या सणांचं महत्त्व त्या गोष्टीसाठी असतं. म्हणून आपण एकत्रित आलं पाहिजे, म्हणून आपण सर्व विसरून एकत्रित आलं पाहिजे. मी एक गोष्ट सांगतो. दोन भावाची कथा आहे. दोन भाव आहेत आणि ह्या दोन भावांचे एकच गुरु आहेत आणि प्रत्येक गुरुवारी तिथे सत्संग भरतो आणि तिथे हे दोन्ही भाऊ सत्संग ऐकण्यासाठी त्या गुरुजींकडे जातात. प्रत्येक गुरुवारी गुरुजी सत्संग सांगतात, प्रवचन सांगतात आणि ते ऐकून आपली दोन्ही भावंड घरी जातात. काही दिवस गेल्यानंतर मोठ्या भावाच्या मुलीचं लग्न ठरलं. लग्न ठरल्यानंतर अर्थातच मोठा भाऊ धाकट्या भावाच्या घरी गेला आणि म्हणाला, आपल्या तायडीचं लग्न जमलेलं आहे आणि तू यावंस, मला आनंद होईल. धाकटा भाऊ फार रागात होता. 10 वर्षापूर्वी तू मला असं असं बोलला होतास, 10 वर्षापूर्वी माझा अपमान केला होतास आणि तुझी हिंमत कशी झाली माझ्या दारात उभा राहायची, चालता हो. धाकटा भाऊ मोठ्या भावाला असं बोलतोय, तुझं तू बघ, लग्नाचं तुझं तू बघ, तुझी मुलगी आहे, तुझं काय करायचं ते तुझं तू बघ, मला अजिबात बोलवायचं नाही, मी येणार नाही, चालता हो. मोठा भाऊ नाराज झाला, घरी परतला. घरी परतल्यानंतर बेचैन झाला.
अर्थातच दोन्ही भावांच्या काहीतरी चुका झालेल्याच असतील, होतातच. दोन भाऊ एकत्रित असताना काही नाही काहीतरी चुका होणारच. दोन भाऊ लहानाचे मोठे होत असताना एकमेकाशी वाद होणारच. ते तुझं हे माझं होतच राहणार. पण हे बालवयात झालेलं बरं. मोठं झाल्यानंतर मात्र तुझं आणि माझं काय राहायला नाही पाहिजे. कारण मोठं झाल्यानंतर सतसत वेग बुद्धी जागृत येते, त्याला आपण इंग्लिशमध्ये मॅच्युरिटी आली असं म्हणतो. तर मॅच्युअर झाल्यानंतर हे तुझं हे माझं, आता तुझं बघ हे माझं, असं झालं पाहिजे. त्याच्यासाठी भांडण नाही झाली पाहिजे. मग मोठा भाऊ गुरुजींकडे गेला. गुरुजींना म्हणाला, गुरुजी असं असं सगळं झालेलं आहे. गुरुजी म्हणाले, स्वामींना नमस्कार कर आणि घरी जाऊन शांत झोप, जे काही करायचं ते स्वामी करतील. मग पुढच्या 2 दिवसांनी गुरुवाराला, गुरुवारचा प्रवचन सत्संग असतो. सत्संगामध्ये दोन्ही भाऊ नेहमीप्रमाणे आले. मोठा भाऊ निघून गेला. धाकट्या भावाला गुरुजींनी थांबायला सांगितलं. धाकटा भाऊ गुरुजींकडे आला आणि गुरुजींनी त्याला विचारलं, कसं काय बाबा, बरं चाललंय ना? धाकटा भाऊ बोलला, हो मजाच चाललंय, आपली कृपा आहे, सर्व व्यवस्थित चाललेलं आहे. परंतु त्यांनी मोठ्या भावाच्या मुलीच्या लग्नाविषयी एकही शब्द बोलला नाही. मग गुरुजींनी त्याला विचारलं, मागच्या आठवड्यात आपलं सत्संग झालं होतं तेव्हा तू आला होतास, तेव्हा सत्संगामध्ये माझ्या प्रवचनामध्ये मी काय म्हटलं होतं हे तुझ्या लक्षात आहे का? तर तो जरा विचार करायला लागला, आठवायला लागला, परंतु आठवे ना. म्हणाला, गुरुजी सर्व नाही आठवत. म्हणाला, गुरुजी नाही आठवत. मग गुरुजी म्हणाले, अरे वेड्या, मागच्या आठवड्यातलं मी तुला काय बोललो ते तुला आठवत नाहीये आणि 10 वर्षापूर्वी तुझ्या भावाने तुला काय बोलला होता ते तुझ्या लक्षात आहे, ते कसं आठवत आहे? आपला मुद्दा हेच आहे, काय गरजेचं आहे ते आपण विसरून जातो आणि नको त्या गोष्टी आपण आठवत बसतो आणि त्याचा त्रास करून घेतो. मग गुरुजींनी त्याला बरचसं काय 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 सांगितलं आणि मग त्या गुरुजींनी त्या धाकट्या भावाला थोडंसं ट्रान्समध्ये घेऊन गेले. ट्रान्समध्ये म्हणजे त्यांच्या लहानपणामध्ये घेऊन गेले. त्या गुरुजींनी त्यांना विचारलं, लहान असताना त्यांना एक सायकल दिली होती कोणीतरी खेळायला. त्या सायकलचा किस्सा त्यांनी सांगत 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 पुढे त्याला ट्रान्समध्ये घेऊन त्याच्यामध्ये प्रेम भावाविषयी निर्माण करण्याचा प्रयत्न केला. भावामध्ये भावाविषयी प्रेम निर्माण करण्याचा प्रयत्न केला. गुरुजींनी विचारलं, तुम्ही लहान असताना एका सायकलवर फिरायचा, मग ती सायकल आता आहे का? तर नाही, आता ती भंगारमध्ये गेली असेल आणि त्या सायकलचा आता आम्हाला उपयोग सुद्धा नाही. बर, त्या सायकलवरती तू मागे बसायचास की तो मागे बसायचा? तर नाही, मी मागे बसायचो आणि तो सायकल चालवायचा. मग ज्या वेळेला तो सायकल चालवत होता आणि एकदा तुम्ही पडला होता? हो, पडलो होतो. मग त्यांनी काय केलं होतं? तर त्यांनी लगेच उचलून तुला दवाखान्यात नेलं होतं, काही मलमपट्टी केली होती. हे सर्व गुरुजी धाकट्या भावाला विचारतायत आणि धाकट्या भावाचे इमोशन्स लेवल जागृत करतायत. मग अजून काय झालं होतं? तर अजून एकदा असं झालं होतं की मी शाळेतून येताना माझ्या वर्गातल्या मुलांनी मला मारण्याचा प्रयत्न केला होता, परंतु माझा भाऊ त्या मुलांना मारून मला सुरक्षित घरी घेऊन गेला होता. परंतु माझ्या मोठ्या भावाने ज्या मुलांना मारलं होतं त्या मुलाची आई त्या मुलांना घेऊन आमच्या घरी आली आणि आमच्या आईला सांगितलं आणि मग आमच्या आईने मोठ्या भावाला चांगलं बदडून काढलं होतं, चांगलं मारून काढलं होतं, चांगले फटके दिले होते. कशासाठी? तर माझ्यासाठी त्यांनी मार खाल्ला होता. अशा पद्धतीने गुरुजींनी त्यांना इमोशन केलं. इमोशन करत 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 एक वेळ अशा आणून दिली गुरुजींनी की धाकटा भाऊ रडू लागला, त्याच्या डोळ्यात पाणी येऊ लागलं आणि मग गुरुजींना म्हणाला, गुरुजी माझं चुकलंय, मी आत्ताच जातो दादाकडे आणि दादाला सांगतो, दादा माझी चूक झालेली आहे, मला माफ कर. गुरुजी म्हणाले आत्ताच्या आत्ता जा. आणि मग गुरुजींच्या सांगण्यावरून धाकटा भाऊ मोठ्या भावाकडे गेला. मोठ्या भावाचा तर दरवाजा उघडाच होता. धाकटा भाऊ गेला, वहिनीने लगेच पाणी दिलं. ज्या मुलीचं लग्न होतं ती मुलगी काकांच्या गळ्यात पडून रडायला लागली आणि मग मोठा भाऊ सुद्धा मोठ्या तळमळीने त्याच्या गळ्यात पडून रडायला लागला. धाकटा भाऊ म्हणाला, मला माफ करा दादा, माझ्याकडून चूक झाली, मी तुम्हाला तसं बोलायला नाही पाहिजे होतं, पण आता काही काळजी करू नका, मी आणि तुम्ही एका आईचे लेकरं आहोत ह्याची मला आता गुरुजींनी जाणीव करून दिलेली आहे. म्हणून आता आपण गुण्या गोविंदाने राहूया आणि आपल्यासारखे बंधुप्रेम या जगात कुठे असू नये असं एक आपण वर्तन ठेवून जाऊया. याला म्हणतात प्रारब्ध घडवणे. त्या गुरुजींनी त्यांच्याकडून अशा प्रकारे प्रारब्ध घडवून घेतलं. म्हणून आता हा दीपवाळीचा सण आहे, हा दीपवाळीचा सण वाया घालवू नका. जर आपल्याला असं वाटत असेल की माझं भांडण झालं होतं, मी कशाला जाऊ? दीपावलीच्या निमित्ताने जा. दीपावलीसाठी आलोय, दीपावली करायची आहे दादा, मी दीपावलीसाठी आलोय. तुमच्या दादाच्या डोळ्यामध्ये पाणी यायलाच पाहिजे. तुमच्या बहिणीशी वाद झाला असेल, ताईकडे जा, ताई भाऊबीजला आलोय. तुमची ताई तुम्हाला कधीही असं म्हणणार नाही की तू मला कशासाठी तोंड दाखवायला आला, असं अजिबात म्हणणार नाही. तिच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. दीपावलीचा सणच असा आहे. म्हणून खऱ्या अर्थाने जर दीपावली साजरी करायची असेल तर सगळ्यात आधी तुमच्या घरी किती मिठाई बनवली त्याला महत्व नाही, तुमच्या घरी तुमची मुलं किती फटाकड्या फोडतायत त्याला महत्व नाही, तुम्ही किती रंगीबेरंगी कपडे घालताय त्याला महत्व नाही, तुमच्या घरी किती पाहुणे येतात, तुमच्या घरी किती भाऊ येतात, तुमच्या घरी तुमच्या किती बहिणी येतात आणि तुम्ही दुसऱ्याच्या घरी किती जाता याला महत्व आहे. प्रेमाला महत्व आहे. आणि हे प्रेम निर्माण करण्यासाठीच सण निर्माण झालेले आहेत. आणि निर्माण झालेलं प्रेम वाढावं आणि टिकवून ठेवावं यासाठीच हे दिवाळीसारखे सण निर्माण झाले आहेत. स्वामी सेवक बंधू आणि भगिनीनो, मी सुद्धा आपल्याशी बोलता बोलता काही प्रमाणात इमोशन झालेलो आहे, परंतु सत्य परिस्थिती हीच आहे की स्वामींच्या आशीर्वादाने मी जे बोलतोय ते आपण थोडं तरी समजून घ्यावं आणि कृपा करून आपला वाद संपवून, द्वेष संपवून, आपण शत्रूचं मैत्रीमध्ये रूपांतर करून आपण आपल्या इष्टमित्रांच्या किंवा आपल्या नातेवाईकांच्या घरी अवश्य जावं. त्यांनी मला बोलवलं नाही मग मी कसं जाऊ, अजिबात म्हणू नका. तुम्ही त्याला बोलवा ना, त्यांनी तुम्हाला नाही बोलवलं तर तुम्ही त्याला बोलू शकता ना. म्हणजे तुमच्यात आणि त्यांच्यामध्ये काय फरक आहे, तर तो फरक दिसून येऊ द्या. तुम्ही आधी कॉल करा, तुम्ही आधी त्यांना बोलवा, मग त्यांनी नाही बोलवलं तर बघा बोलवणार. कारण आपण जर दिलं तरच तिकडून मिळणार आहे. गिव्ह अँड टेक पॉलिसी असते. प्रत्येक आपलं कर्म रिफ्लेक्शनमध्ये आपल्या वाट्याला येतं. म्हणून आपण जे जे करतोय ते ते आपल्याला रिटर्नमध्ये मिळत असतं. म्हणून आपण प्रेम द्या, प्रेम द्या आणि प्रेम द्या. चुकून यापूर्वी कधी पिता पुत्रांमध्ये द्वेष झाला असेल, बहीण भावामध्ये वाद झाला असेल, भावाभावामध्ये वाद झाला असेल, दोन मित्रांमध्ये फूट पडले असेल, तर या सर्व द्वेष निवारण होऊन तुमच्या सर्वांची घट्ट मैत्री व्हावी, मैत्रीचे प्रेमात रूपांतर व्हावं आणि हे प्रेम अधिकाधिक कायमस्वरूपी वाढत राहावं असे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करून आजचा विषय संपवतो. श्री स्वामी समर्थ.
जर आपणास व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.